शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज 24 एप्रिल, वार बुधवार, दुपारनंतरचे आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव तेही पावतीसहित आपण दाखवणार आहोत. काही बाजार समितीमध्ये कापूस दरात सुधारणा होताना दिसत आहे, तर काही बाजार समितीमध्ये जैसे ते दर आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा नक्कीच करा. आणि आज सकाळी आपण बुधवार बाजारातून लाईव्ह भरपूर व्यापारी शेतकऱ्यांच्या मुलाखती घेतलेला आहे. तो व्हिडिओ बघण्यासाठी सुद्धा आपले चॅनल एकदा सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तो बघून घ्या लाईव्ह सेक्शनमध्ये जाऊन. मित्रांनो, एकदा शेतकऱ्यांच्या कामाचीच बातमी एक दाखवतो, नंतर लगेच त्या ठिकाणी कापसाचे बाजारभाव सांगतो. शेतीमालाचे भाव वाढेना, मात्र उन्हाळवायची कामे मागली. दुष्काळात 13वा महिना, बळीराजाच्या संकटाचे आराम संपेना. मित्रांनो, उन्हाळी हंगामासाठी शेतात नांगरणीसह इतर उन्हाळवायची कामे सुरू झाली आहे. एकीकडे शेतमालाला भाव वाढत नाही, मात्र उन्हाळवाईच्या मशागतीचे जे दर आहे ते वाढतीवरच असल्याचे शेतकऱ्यांचे आर्थिक गणित बिघडलेले आहे. गेल्या हंगामात अतिवृष्टी, अवकाळी पावसानंतर शिल्लक राहिलेल्या शेतमालाच्या भावात शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांनी नाडले. आता उन्हाळवाईसाठी अधिक पैसे मोजावे लागत असल्याने दुष्काळात 13वा महिना अशी अवस्था शेतकऱ्यांची सध्या झाली आहे. उन्हाळ्यात शेती मशागतीचे कामे सुरू आहे. उन्हाळ्यात केलेल्या नांगरणीमुळे शेती चांगली तापल्यास अनावश्यक तणाचा नायनाट होतो. मृग नक्षत्रात पडणारा पाऊस नांगरणीमुळे शेतात मुरतो, त्यामुळे फायदा होतो. चला मित्रांनो, पुढे बघूया आपण आता कापसाचे बाजारभाव. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतची पहिली पावती 7825ची आपल्या स्क्रीनवर. त्यानंतर पुढची पावती कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत 7770 रुपयापर्यंत आज भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत 7800 पावची पाचची एक पावती आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती आपण बघू. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत 7785ची पावतीसुद्धा स्क्रीनवर आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू पावती आहे 7820 रुपयाची पावती आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू जास्तीत जास्त दर 7875 रुपये, सरासरी 7840, कमीत कमी 6000 रुपये मिळताना दिसत आहे. मित्रांनो, इतर बाजार समित्याचा थोडक्यात आढावा जर घेतला तर वरोरा माडेली लोकल कापूस 130 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7400 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. आज सिंधी सेलू या ठिकाणी मध्यम स्टेपल 1300 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7655पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. वरोरा खांबडा लोकल कापूस 147 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7400पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. उमरेड बाजार समिती लोकल कापूस 124 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7270 पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर देऊळगाव राजा लोकल कापूस 423 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7800 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर अमरावती 60 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7400 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती राळेगाव 2100 क्विंटल कापसाची आवक होऊन 7515 पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.